तुमच्या कानावरती आदळतील, कानावरून ते तुमच्या मनापर्यंत पोहोचतील आणि कदाचित तुमच्या उद्या ओठावरती येतील आणि एक वेगळी चळवळ या समाजात आपल्याला उभी राहिलेली पाहायला मिळेल. असे एक झंझावाती वादळ आज चिपळूणमध्ये घोंगावण्यासाठी आलेलं आहे आणि ते वादळाचा स्पर्श तुम्हाला आम्हाला होईल या अपेक्षेनं आपण आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना या ठिकाणी निमंत्रित करूया. अर्थात दंगलकार नितीन चंदनशिवे.
जरा जोरात टाळ्या वाजवा. आज सव्वीस जानेवारी आहे, चौकात कार्यक्रम आहे, तर गर्दी जरा तुफान पाहिजे होती असं मला वाटलं. तर सध्या भारतात एवढीच भारतीय आहेत म्हणून भारत जिवंत आहे. आज इथं जर गौतमी पाटील आणली असती तर सगळे म्हणले असते संविधान आमचंच आहे. पण गौतमीताई पाटलांच्या गर्दीत जाऊन नाच्याची अवलाद होऊन जगण्यापेक्षा रायगडाच्या पायरीवर मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताचा साक्षीदार जी पोर होतात त्याच पोरांना चवदार तळ्यात उतरलेल्या पायांची जाणीव असते. मगाशी जे विद्यार्थी बोलत होते त्यावेळेला मला वाटलं की मी का बोलायचं नंतर, पण आदित्यनं स्वल्पविराम दिला म्हणून मला पुढे जागा मिळाली. गुलजारचं भाषण ऐकलं, सानवीचं ऐकलं. मला सकाळी केम्ब्रिजमध्ये एक माझा मित्र आहे नॅथन म्हणून, आता तुम्ही मला बघितल्यावर ते ह्याचं तिकडं कसं का असं, तर त्याच्या डी पीवरती सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो मी बघितला. त्याला मी व्हॉट्सअपवर कॉल केलं, बाबासाहेबांचा फोटो, तर म्हणाला आज जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा जन्म बाबासाहेबामुळे झाला म्हणून आम्ही इकडं त्यांचा डी पी माझ्या मित्रांनी ते ठेवला आहे, ते केम्ब्रिज. आणि मी दुपारी बातम्या बघत होतो तर या महाराष्ट्रातला एक पालकमंत्री आकंड भाषण झालं त्याचं, गिरीश महाजन नावाचं, आणि त्यांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही. त्यानंतर मग आमच्या तिथं माधवीताई म्हणून होत्या वन विभागाच्या, त्यांनी गो गोंधळ घातला. बातमी कशी आली की महिला कर्मचाऱ्यांनी गोंधळ घातला. अरे गोंधळ त्यांना घातलाय आधी, हिनं तो गोंधळ नीट केला. सानवीला बाबासाहेबांनी संविधान लिहिले हे माहिती आहे, आदित्यला माहिती आहे. दोन दिवसाचं पोरगं रडल्यानंतर मम्मी पप्पा म्हटल्यानंतर आता जय भीम बोलायला लागलंय, त्याला माहिती आहे आणि यांना माहिती नाही. हे जाणून बुजून केलं जातंय का? का केलं जातंय म्हणजे मला प्रश्न पडलाय. म्हणून आज मी ठणकावून या व्यवस्थेला सांगतोय की मी आज पेटलोयच, हा उद्यापासून अजून पेटणार आहे, मी अजून खरं बोलणार आहे. मी खरं बोलणारा असल्यामुळं मला जास्त त्रास आहे. खरं बोलणाऱ्याला हल्ली लोक मारतात.
आणि त्यातल्या त्यात मी अजून जास्त खरं बोलल्यामुळे मी जास्त मार खाल्लेला माणूस आहे. मी आधी गोराच होतो. खरं बोलून बोलून मग लोकांनी मारून मारून मला काळं केलं. आम्ही अजून काळा पडत जातो. पण खरं बोललंही पाहिजे. आज जर खरं नाही बोलायचं तर कधी बोलायचं? पण आजच्या कार्यक्रमातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला कुठला वाटला तर आदित्यनं दिलेला स्वल्पविराम. म्हणजे ही पिढी थांबणार नाही आता, पूर्णविराम नाही या चळवळीला, हे लक्षात घ्या. चळवळ संपली, चळवळ कमी पडली असं नाही, चळवळ वाढलेली आहे. त्यात लोक कमी असली तरी त्यांचा आवाज वाढलेला आहे. त्यामुळं माकडांनी किती जरी उड्या मारल्या आणि लांडग्यांनी किती जरी उड्या मारल्या तर जयभीम नावाची एक डरकाळी तुमचा बाजार बंद केल्याशिवाय या देशात राहणार नाही, एवढं मात्र या निश्चित ठणकावून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगतो. म्हणून माझी कविता जी येते मानवतेचा, जसं मगाशी तुम्ही मानवतेचा ओंकार केला, ही पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता, मी करावे पाखरांच्या हवाली तिला मग शुद्ध व्हावी कविता, हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मस्जिद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता, आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. ही कविता घेऊन माझा प्रवास सुरू आहे. मी लहान होतो त्यावेळेला आमच्या घरात टी व्ही नव्हता, म्हणजे तसा गल्लीतच नव्हता. तर एक दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या दुसऱ्या गल्लीतल्या घरात टी व्ही आला, ब्लॅक अँड व्हाईट. मग तो टी व्ही बघायला आम्ही त्या घरी गेलो. तर त्या घरातल्या बाईनं मक्याची कणसं अशी समोर टाकली, म्हटली ही सोलून द्या मग टी व्ही लावते. आम्हाला टी व्ही बघायचाच होता. मग आम्ही हाताची साल्ट जाईपर्यंत ती मक्याची कणसं सोलली आणि मग तिनं टी व्ही लावला आणि टी व्हीवर श्रीकृष्ण आला, मालिका. आणि मला तसा कृष्ण आवडायचाच, कारण आमच्या शेजारचे घरचे मला कृष्णच म्हणायचे, आमचा कृष्णच आहे म्हणायचे. आणि तो कृष्ण असा चमत्कार करायला लागला, तो मला जास्त आवडायला लागला. त्याच्या हातातलं सुदर्शन चक्र असं बाहेर यायचं, राक्षसांची मुंडकी उडवायचं, त्याचा बाण, त्याचं ते मोराज पीस, मी दर रविवारचं मोराज पीस डोक्याला लावून फिरायचो बाबा. एवढा मी कृष्णमय झालो. वहीत मोराज पीस, पुस्तकात मोराज पीस, कृष्णाच फोटो घरात दप्तरात.
आणि एक दिवस त्या कृष्णानं कहर केला, त्याने एका बोटावरती डोंगर उचलला आणि मी येडाच झालो. म्हटलं ह्याच्यासारखा दुसरा देवच नाही कुठला. एका बोटावर डोंगर उचलणं साधी गोष्ट नाही. म्हटलं मी ते टीव्हीच्या समोर पाया पडलो. पण नंतर नंतर शिकून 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 पुस्तकात मान खाली घालून थोडंसं शहाणपण आल्यानंतर लक्षात आलं की एका बाजूला एका बोटावरती डोंगर डोंगर उट उचलणारा कृष्ण मोठा असेल, पण पेनाच्या टोकावर शाईच्या जोरावर मी देशाची घटना लिहून अखंड भारताला उचलून दाखवू शकतो असं म्हणणारा बाबासाहेब माझ्या जास्त काळजाच्या जवळ गेला. हे एवढं रंगवून सांगायची मला काहीच गरज नव्हती. मी तुम्हाला चेक केलं आणि माझ्या लक्षात आलं, तुम्ही असं अलंकारिक बाबासाहेब म्हटले की टाळ्या वाजवताय, म्हणजे दोन तीन वाक्य झाली बाबासाहेब म्हटले की टाळ्या वाजवताय, कारण आम्ही तेवढे हे झालोय. पण या टाळ्या वाजतायत म्हणूनच आज आमच्या माधवीताई पेटलेल्या होत्या तिथं, कारण आमचा श्वास आहे घटना, आमचं जगणं आहे संविधान. आता बरेच लोक म्हणतात की ते बाबासाहेब महाराचे होते म्हणून महार तेवढी जागी तिकडं असते. अरे नाही रे, बाबासाहेब जरी ब्राह्मणाचे असते तरी सुद्धा तेवढाच काळजात बाबासाहेब आम्ही ठेवला असता. आणि आमची वेदना ती संपलेली होती. हाताचा काळ बघितला तर वाटतं आज झेंडावंदन बऱ्याच ठिकाणी बघायला मिळालं टीव्हीवर बीव्हीवर, तर असं वाटायला या नालायकांच्या हातात का तिरंगा द्यायला. आणि ज्यांनी पैसे घेऊन मतं दिली ते भारत माता की जय म्हणतायत. आवला त्या तीन हजार रुपयाला मत विकलं त्यानं आणि दुसऱ्या दिवशी म्हणते सरकार वाईट आहे, तर तू त्या लायकीचा नाहीस ना. आणि मला वाटतंय ज्यांनी स्वाभिमानान मतदान केले तेवढीच इथं स्वाभिमानान आल्यात, बाकीच्यांनी मतं विकले ते इथे येते लाज वाटत असेल यायला. अशा पद्धतीने हे सगळं. आणि खरं बोलल्यामुळे मला लय त्रास आहे. मगाशी शाहीद सरांनी माझी जी काय स्तुती केली मला भरून येत होतं. असला काही सवय नाही. खरं बाहेर मला चांगलं म्हणते, गावात कुत्री विचारत नाही मला.
बारा अमेरिकेने येऊ दे, इंग्लंड येऊ दे, एस टी स्टँडला उतरल्यावर कोण नसते मला. फोन केला अरे न्यायला ते चालत ये म्हणते. कारण त्यांनी लहानपणापासून मला कार्यकर्त्याच्याच भूमिकेत बघितले आणि मला पण वाटतं की त्यांनी मला नाही विचारलेलंच बरं आहे. कारण आठ दिवसात जर मला कोणी गावात एक काळ्या म्हणून नाही हाक मारली तर मला पण जिवंत असल्यागत नाही वाटत. मी लेखक, वक्ता, कवी नंतर मी आधी कार्यकर्ता आहे. म्हणजे आजही कुणाच्या इथं लग्नात वगैरे गेलो आम्ही, मला बघितलं म्हणजे ही भात वाढायला घे, आणि त्यांनी मला लहानपणापासून भात वाढतानाच बघितलं. मी कार्यकर्ता आहे. आणि माझ्यात अजून एक चांगला गुण आहे, मला जळण रचायला पण चांगलं जमतं स्मशानभूमीतलं. त्यामुळे कोण मेलं तर पहिला फोन नातेवाईकाला आणि दुसरा फोन मलाच असतो. मी फक्त फोनवर एवढंच विचारतो, बापू गेले, हा गेले, अंदाजे वजन किती असेल बॉडीचं? पंच्याहत्तर ऐंशी. तर मी तेवढीच लाकडं सांगणार. अत्यंत कमी लाकडात व्यवस्थित पद्धतीने बॉडी जाळून देते. बरं, हिंदूंचं झालं, मुस्लिमांमध्ये सुद्धा मी व्यवस्थित सगळं करतो, सगळ्या जाती धर्मातलं मी कार्यकर्ता आहे. पण ह्याच कामाला मला बोलवतात, बाकी नाही बोलवत. का तर ते खरं बोलून काहीतरी कांड करते म्हणते. परवा आमच्या गावात पाणी परिषद होती, तर पाटबंधारे खात्याचा एक अधिकारी प्रमुख वक्ता म्हणून त्यांनी मुंबईवरून बोलवला होता. मला त्या कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं नाही. अशा कार्यक्रमाला ते मला बोलवतच नसतात. पण ती पत्रिका माझ्याकडे आली आणि पत्रिकेत विषय होता की दुष्काळी भागात पाण्याचं नियोजन कसं असावं. आमचा भाग दुष्काळी, मला आवडला विषय, म्हटलं चांगलं काहीतरी ऐकायला मिळेल, आपण गेलं पाहिजे. मी एक तास आधी गेलो, कुणीच नव्हतं. मग एकाची नजर माझ्यावर पडली, तो मला म्हणाला वक्ते आलेत, गेस्ट हाऊसला थांबलेत, तू त्यांच्यासोबत जा, म्हणजे त्यांच्यावर बस जाऊन. मला बरं वाटलं, म्हटलं आता वक्त्यांची ओळख होईल, जाऊया. मी गेस्ट हाऊसला आलो तर तो वक्ता अधिकारी बेसिनचा नळ चालू करून दाढी करत उभा होता आणि ते असं फेस लावत होतो. अर्धा तास झालं तो फेसच लावत होता. मी मागे येऊन थांबलेलो. जवळजवळ दीड इंचानं नळ चालू आहे त्या बेसिनचा आणि इकडं टेबलावर पत्रिका, पाण्याचं नियोजन कसं असावं. मी त्या पाण्याकडे बघतोय, त्याच्या फेसाकडे बघतोय, त्या पत्रिकेकडे बघतोय. मनात वाटलं दार लावून ह्याचं नियोजन इथंच करावं, पण मी दम धरला, म्हटलं लय मारते.
त्याची दाढी झाली, मीच नळ बंद केला, तर ते मला thank you म्हणाला. आणि मग आम्ही त्याला कार्यक्रमात घेऊन आलो, तर त्यानं भाषण सुद्धा असं केलं की लोकांच्या डोळ्यात पाणी आलं, पण माझ्या डोळ्यात पाणी नाही आलं, कारण मला त्याच्या अंगात किती पाणी आहे हे कळलेलं होतं. आणि नेमका आभार मानणारे आमचे सर गायब झाले आणि आयोजक म्हटले आभार नितीन चंदनशिवे माना. आता म्हटलं घावला सापडला. मी गेलो डायसवर उभा राहिलो, सुरुवातच अशी केली की अर्ध्या वाटीत सुद्धा दाढी करता येते, एवढं शहाणपण जरी याला, एवढं बोलूस तर डाय सकट उचलला, मागणे याला तुडवला, मी अजून काळा पडलो. हल्ली चौकात जरी गेलं तरी कोण म्हणते मी हिंदू, कोण म्हणते मी मुस्लिम, मी सगळं हिरवं करणार, मी सगळं भगवं करणार. आमची म्हणते मी निळं करणार. मग काय आता नवीन जागे आमची झाली ती म्हणजे पिवळं करणार. मी हिंदू, मी मुस्लिम, मी मराठा, मी ह्याव, मी त्याव, मी ह्याव. मी मध्ये जाऊन म्हणते मी भारतीय, लगेच मला मारतात. आणि हे नवीन काय आलं? मी म्हणतो मी जुना आहे, तुम्ही नवीन आहे, तर ते अजून मारतात. त्यात परवा आमच्या चुलत भावान लव्ह मॅरेज केलं. ते इंटरकास्ट असतं तर ठीक होतो, मुलगी मुस्लिम समाजाची, ती घेऊन पळून गेला. बरं, या प्रकरणात माझा काहीच संबंध नाही. आमच्यातले सगळे तालुक्यातले मुसलमान पेटले धर्मात, तलवारी बाहेर. तो सापडला नाही, त्यांनी धरला मलाच, मेन कार्यकर्ता ह्योच आहे म्हणजे यांचा. आणि रात्री दीड वाजता तलवार घेऊन माझ्या दारात, दार वाजवायला लागले जोरात, घोषणा धर्माच्या. बायको म्हटली दार उघडू नका. मी म्हटलं अगं नवीन बांधले, म्हटलं ते तोडतील. आणि मी हळूच दार उघडलं आणि लाईट लावली. लाईट एवढ्या साईड लावली त्यांना मी अंधारात दिसावं. आयोजकांनी पण दोन दोन मुरकुरा लावल्या मला. आणि जसा मी दिसलो तशी ह्या खांद्यावर एक तलवार, ह्या खांद्यावर एक तलवार, छातीवर एक तलवार, मागणे एका जाऊन पाठी लावली. म्हटलं हे कुठनं गेलं? हे म्हटलं क्या हुआ? तर ते म्हणाले तुम्हारा भाई हमारी लडकी को लेके गया. आता मला खरं बोलायचं, मी लगेच म्हटलं हमारा भाई लडकी को लेके गया ये ठीक है, लडकी भी गई ये भी बोलो. असं म्हटलं ते अजून चिडले, तलवार आवळली तर रुतायला लागलं. हा म्हटलं छोडो. हे म्हटले हम किधर है वो बताओ. म्हटलं मालूम नहीं. नहीं उसको बुलाओ, हम उसको मारेंगे काटेंगे, जिंदा नहीं रखे, हमारे धर्म में नहीं चलता. म्हटलं मत मारो, जाने दो. आणि आता मराठीत बोल म्हटलं, माझी हिंदी संपली.
तर त्यातला एक जण हळूच मला, आमची बी संपली मॅडम. मग मराठीत बोल म्हटल्यावरती बाजूचा आमचा मनसेचा कार्यकर्ता बाहेर आला लगेच, बन्यालवरच असा. त्याला म्हटलं इशे वेगळा आहे तो आज जा. ती लगेच आत गेलं, ती परत बाहेर चाललाय. त्याला म्हटलं काय करायचं? तो म्हटला ते मारून टाकायला लागल, कुठं आहे सांग. म्हटलं दे सोडून, म्हटलं प्रेम केलं, म्हटलं लोकशाही देश आहे, कशात धर्मात अडकून पडलाय? नाही म्हटले मारून टाकणार. म्हटलं त्याला जिवंत ठेवायसाठी काय करताय? तो म्हटले एक पर्याय. म्हटलं काय सांग लवकर. त्यांचा जो मेन होता तो मला त्याला आमच्या धर्मात यायला सांग. म्हटलं नेमकं काय करायचं? तो म्हटला त्याला मुसलमान व्हायला सांग. तो तसं म्हटल्यानंतर सगळी शांत, मी बी शांत. त्या गदर पिक्चर मधल्या सीन, मी सनी देओल आणि ती अमरीश पुरी अशी. आता हे काय म्हणते? म्हटलं जर नेमकं काय करायचं जरा इस्कटून सांग. तर म्हटले त्याला मुसलमान व्हायला सांग. आणि मी एका सेकंदात माझ्या लक्षात आलं की ही जन्माला येतानाच अवघड होऊन आलंय, धर्म घेऊनच हे जगणं अवघड करून ठेवलंय. आणि मी एका सेकंदात विषय सोपा गेला. म्हटलं तोच का, मी बी होतो म्हटलं, उद्यापासून मी बी मुसलमान, आम्ही सगळी मुसलमान, नमाज पडायला उद्यापासून येतो, काय असेल प्रोसेस पूर्ण करून घ्या. त्याला कळलं ना मला मारायचं कसं. आणि म्हटलं आडनाव पण बदला म्हटलं आमचं, चंदनशिवेचा वैताग आलाय म्हटलं. पण तिकडं तर म्हटलं शेख पठाण असलं उच्च करा म्हटलं आम्हाला, नाही परत तांबोळी मकानदार करून परत खाली ठेवू नका म्हटलं, तिथं तरी वर करा. जे मला धर्माच्या नावाने मारायला आले होते ती चहा प्यायला बसली. बायकोन चहा ठेवला, त्यात ती दूध होत होतं, तिला म्हटलं थांब. ती म्हटली का? म्हटलं काळाच चहा दे, आता भावकी झाली म्हटलं. भावकीला चहा काळाच, दुधाचा कुठं. रात्री दोन वाजता काळा चहा पिऊन भावकी गेली, आम्ही मुसलमान झालो. बायकोला म्हटलं उद्यापासून बायको नाही, म्हटलं वा बेगम म्हटलं आम्हाला. चार दिवस संपले, माझा दुसरा एक चुलत भाऊ सकाळी सकाळीच दारात. म्हटलं भावकी आज इकडं कुठं? तो म्हटलं दादा मी मुंबईला असतो. म्हटलं माहिती आहे बोल. तर म्हटला माझं पण सुरू आहे. म्हटलं म्हटलं काय? तर म्हटलं प्रेम प्रकरण सुरू आहे, लग्न करायचं आहे. म्हटलं मग प्रॉब्लेम काय? तर म्हटला प्रॉब्लेम एवढाच आहे की म्हटला मुलगी ख्रिश्चन आहे. आणि मी एका सेकंदात म्हटलं लयच अडचण आली तर आपण ख्रिश्चन. तो म्हटला मागच्या महिन्यात मुसलमान झालास. म्हटलं एक काम करा, एक आठवडा हिंदू, एक आठवडा मुसलमान, एक आठवडा ख्रिश्चन, एक आठवडा बौद्ध, अजून काय असलं विकेंडला शनिवार रविवार वाटून घ्या. घराच्या बाहेर लिहा सर्व धर्म समभाव, घराचं नाव संविधान, विषय संपला.
एवढं साधं आहे जगण्याचं गणित, आम्ही अवघड करून ठेवले. ही वर्ण बोंबलती ती, ही ईडी मीडिया ती धावत्या आणि ही ईडी मेंढर पळत्या. आज जगायचं कधी? हवा आहे, श्वास घे, कष्ट कर, पैसा कमव. मनगटात शिवाजी घट्ट ठेवला आणि मेंदूत आंबेडकर फिट्ट बसवला की खिशात गांधी आपोआप येतो. हे सद सरळ गणित आहे. हे सगळेच हृदयात घातल्यावर हृदय फुटायला लागले. फुकटचा अभिमान, स्वाभिमान. बरं इथं नाही, ते मोबाईलवर ए आय आलं. मला वाटलं ए आय आम्हाला बघायला मिळालं पिढी सुद्धा, पण ए आय वर भविष्य बघायला लागली ईडी. चार वर्षापूर्वी त्या व्हॉट्सअपला मेसेज आला सकाळी सकाळी, असा भगवा झेंडा पडला ग्रुपवर, त्या भगव्या झेंड्यात लिहिलं होतं शुभ शिव सकाळ. आम्ही डोकं खाजवत उठलो, म्हटलं ही सकाळ कुठं आली? म्हणजे आता इकडं या घाटातनं शिवाजी महाराज येणार, उठा आपली सकाळ झाली, भगवी सकाळ. मग तेवढ्यात आपला जागा झाला, म्हणलं भाऊ त्यांची झाली आपली, म्हणला कर. मग निळा झेंडा, शुभ भीम सकाळ, अकरा वाजता. मग या दोघांची सकाळ घुमायला लागली. तेवढ्यात तिसरा एक जागा झाला आमचा, म्हणला यांची झाली, यांची झाली, आपली कर म्हणला आपली. मग पिवळा झेंडा, शुभ लहू सकाळ म्हणलं. म्हणलं लहू कोण हे माहित नाही, म्हटलं वर्ण आली आणि केली. अजून महाराष्ट्रात चामरांनी रोहिदास सकाळ नाही काढली, कारण त्यांचा अजून रंगच फिक्स होईल. तो रंग फिक्स झाला की ती काढणार. धनगर बांधवांनी डायरेक्ट शुभ आईला दुपार काढ. आमच्या बायका पण काही शांत नाही, त्या धम्मरात्री असत्या, सगळी भांडी मिनटं धम शुभ धम्मरात्री. हे का घडायला लागलं? कारण पुतळ्याजवळ मेंढरांची गर्दी वाढली आणि ही पुतळ्याजवळ वाढलेली मेंढरांची गर्दी ज्या वेळेला पुस्तकांजवळ येईल त्यावेळेला यांची माणसं होती. आणि म्हणून कवितेच्या ओळी, हे ज्या चार ओळीसाठी मला चारशे नोटीस येऊन पडल्या, ही सारे धर्म ग्रंथ वाचले, सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. ही सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्मालाच थुक्का लावला आणि मी माणूस झालो. हे परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीलाच चुना लावला आणि मी माणसात आलो. हे चुना लावणं जातीला काळाची गरज आहे. तरी सुद्धा काय काय बरीच असतात.
कशाला असला कार्यक्रम करायचा, कशाला रील बनवायच्या तसल्या, असलाच कार्यक्रम कशाला, ही प्रजासत्ताकच कशाला, आणि ते कसं काय एवढं करायचं आणि तिथं का जायचं, असं निगेटिव्ह लय. माझा एक मित्र असाच होता, तो निगेटिव्ह, त्याचं नाव विकास, पण नावाला साजेसं असं निगेटिव्ह. त्याला काय म्हणले, कशाला कविता लिहितो, कविता लिहून काय करायचं? अरे म्हटलं नाव विकास आहे. एक दिवस ते आला माझ्याकडे, मला म्हटला मला मुलगी बघायला चल ना सोबत. म्हटलं मला वेळ नाही, तुझा नाही तूच पाहिजेस म्हटलं. म्हटलं का? तर म्हटलं तू सोबत असलास की ते मला पसंत करतील म्हणून तुला न्यायचं. म्हटलं ठीक आहे येतो. मग मी विकास सोबत निघालो. तो मुलगी विदर्भात होती, अकोला जिल्हा. आम्ही त्या अकोला जिल्ह्यात गा रेल्वे घुसली तर अचानक खिडकीतनं बाहेर यायची नजर गेली तर दोन्ही बाजूला सगळा कापूसच दिसायला लागला. आम्ही सगळा ऊस बघितलेली माणसं इकडं पश्चिम महाराष्ट्र, पहिल्यांदाच एवढा कापूस बघितल्यावर ते डोकं खाजवायला लागला. म्हटलं काय झालं? तर म्हटलं एवढ्या कापसाच काय करायचं? मी म्हटलं आपल्याला काय करायचं, तू चल. नाही सांगच म्हटलं एवढ्या कापसाच काय करायचं. मलाही माहित नव्हतं वातीलाच कापूस वापरतात एवढंच माहित होतं. आम्ही मुलगी बघायला त्या घरी गेलो तर त्या मुलीच्या बापानं पण दारात सगळा कापूसच आणून ठेवला होता भरून. ते कापसाडे एक टक बघत बसलो. म्हटलं अरे चल. तर म्हटलं एवढ्या कापसाच काय करायचं? म्हटलं आपल्याला काय करायचं, तू चल. आम्ही मुलगी बघायला बसलो, मुलगी समोर बसली आणि मुलीचा वडील बाप म्हणाला मुलीला काय विचारायचं असेल तर विचारा. तर यानं असं बाहेर चौकडीत वाकून बघितलं, ती जाऊ दे म्हटला, एवढ्या कापसाच काय करायचं ते आधी सांगा मला. आणि मग त्यांच्या लक्षात आलं याची रेंज गेलेली आहे. त्याने आम्हाला हाकलून दिलं. आम्ही परत रेल्वेने यायला लागलो. चेकर आला, तिकीट चेकर, तिकीट मागितलं, न अंगावर गेलं, कापसाच काय करायचे सांग मला. मलाही भीती वाटायला लागली. गावात आलो, घरच्यांनी विचारलं अरे विकास मुलगी कशी, आई ती जाऊन म्हटलं कापसाच काय करायचं सांग. त्याच्या डोक्यात ती एवढं बसली की ती येडं झालं. मध्ये दाढी वाढली, केस वाढले, त्यांना आंघोळ करायची बंद केली आणि घरच्यांनी पण सोडून दिला नाद. मग ते गावभर फिरायला लागलं, जे दिसल त्याला म्हणायचं कापसाच काय करायचं. सगळी पोरं त्याला चिडवायची. आमच्या गावातला एक हॉटेलवाला त्याला राहिलेले भजी खायला द्यायचा. म्हणजे परवा असंच भजी खात बसलो, त्या हॉटेलवाल्याने त्याला भजी दिली होती पेपरमध्ये. आणि त्या पेपरमध्ये शेवटचा भजी त्यानं तोंडात टाकला, त्या मिरच्या होत्या त्या झाडल्या, आणि त्या पेपरमध्ये बातमी होती ही कापूस जळून राख झाला म्हणून.
आणि हे जोरात ओरडलं, जाळायला ठेवला होता कापूस म्हणला, आणि ते शान झालं. आता कुणा कुणाला वाटते असला कार्यक्रम कशाला, संविधान कशाला, हे कशाला, ते कशाला, तर तुला जाळायचं आहे तू ये. हा ते चळवळीला, देशाला तुझी गरज आहे. आणि हल्ली बऱ्याच लोकांना वाटतं की ती फेसबुकवर लिहिणाऱ्याला वाटतं मी चळवळीत आहे, ते निबंधच्या निबंध लिहिते आणि म्हणते मी चळवळीत आहे. आता सुद्धा ती इथं येणार नाही, ती मनात म्हणाल यूट्यूबला येईल चंदनशिवे तो बघू, पण इथं नाही येणार. फेसबुकवर सुद्धा असली काय काय आहेत, हे कट्टरता कट्टरता किती असायची. पाचशे करोड मराठी मावळ्यांचा ग्रुप असा एक ग्रुप होता, पण ते ठीक होतं. पण नंतर एक ग्रुप दिसला मला, दहा हजार करोड बौद्धांचा ग्रुप. हय हय म्हटलं एवढी कुठनं आली? देशाची लोकसंख्या दीडशे कोटी, बरं किड्या मुंग्या सहित जरी मोजली तेवढी होत नाही, फेसबुकवर किती आणायची? म्हटलं हा ज्यानं ग्रुप बनवला हा ती वैचारिक दिसेल, याला बुद्धमय करायचा आहे, म्हटलं धम्ममय करायचं. पण मी ग्रुपमध्ये सामील झालो, बघितलं तर एक सुंदर मुलगी, अशी अर्धी छाती उघडी, डोक्यावर निळा फेटा, फेट्यात बाबासाहेब, हातावर असं तिनं बाबासाहेबाची सही, असं ती तिरकट, एक डोळा बारीक, नाकावर गॉगल, ते फोटो, त्या फोटोवर त्यानं लिहिलंय एका बापाची अवलाद असाल तर कमेंटमध्ये जय भीम लिहाल. हा मग लिहायलाच लागतंय जय भीम, वर लिहिलेच त्यांनी तसं, एका बापाची अवलाद नाही लिहावं परत दिवसभर डोक्याला ताप. हा त्या फोटोला दीड दोन लाख कमेंट आणि माझ्या कवितेला दोनच लाईक असते फेसबुकवर. ही आमच्या देशाची परिस्थिती आहे. म्हणून संविधानाची कविता येते की पहिल्यांदा ते दारात आले, त्यांनी हातात गीता दिली, म्हणाले हे वाच आमचा हो आमच्यात ये, पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास, मागता आलं नाही, बाजूला आई उभी होती. दुसऱ्यांदा दुसरे आले, त्यांनी हातात कुराण दिलं, म्हणाले हे वाच आमचा हो आमच्यात ये, पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास, मागता आलं नाही, बाजूला आई उभी होती. तिसऱ्यांदा तिसरे आले, त्यांनी हातात बायबल दिलं, म्हणाले हे वाच आमचा हो आमच्यात ये, पण मला भूक लागली होती, मागावं वाटलं पोटासाठी दोन घास, मागता आलं नाही, बाजूला आई उभी होती. साऱ्याच धर्मांचे धर्मप्रसारक येऊन गेले, त्यांचे त्यांचे धर्मग्रंथ देऊन गेले.
तेव्हा नुसत्या ओझ्यांनीच कंबर वाकली माझी धर्मग्रंथांच्या. तेव्हा भुकेनं खोल आत गेलेल्या डोळ्यात आईनं बघितलं आणि तिनं आणलं दोन भाकरीचं पीठ उसणं म्हणून शेजाऱ्याकडून. तेव्हा चूल कशी पेटवायची हा प्रश्न तिला पडला, कारण या देशात भाकरीच्या पिठापेक्षा सरणाची लाकडं महाग झालेली आहे. तिला चुलीत घालायला लाकडं मिळाली नाहीत. खूप काही शोधलं चुलीत घालण्यासाठी, सापडलं नाही आणि तिची लक्ष धर्मग्रंथांवर पडली. तिनं सारेच धर्मग्रंथ उचलले आणि घातले चुलीत. काडी लावली, चूल पेटली, धर्मग्रंथ जळले, तवा तापला आणि तापलेल्या तव्यावर आईनं दोन भाकरी भाजून दिल्या. पोटभर जेवलो तेव्हा लक्षात आलं, या धर्मप्रसारकांना माझी भूक कळली नाही, पण या धर्मग्रंथांनी स्वतः जळून माझी भूक भागवली, म्हणून धर्मग्रंथ माझ्यासाठी श्रेष्ठ. पोटभर जेवलो तेव्हा आईनं एक जपून ठेवलेलं पुस्तक माझ्या मांडीवर दिलं आणि म्हणाली, पोरा एवढं वाचून बघ. मी पुस्तक हातात धरलं. पुस्तकावर लिहिलं होतं भारताचे संविधान. पुस्तकावर लिहिलं होतं भारताचे संविधान. पण मला प्रश्न पडला, आई अडाणी निरक्षर, तिला लिहिता वाचता येत नाही, तिनं सगळी पुस्तकं जाळली, हे पुस्तक का जपून ठेवलं? मी विचारलं आईला, म्हटलं आई सगळी चुलीत घातलीस पुस्तकं, हे चुलीत का नाही घातलं, हे का नाही जाळलं? त्यावर आई म्हणाली, काही नाही रे बाळा, परवा हे बी मी चुलीत घालून बघितलं, पण पोरा याला आग लागलीच नाही. म्हणून आदित्य.